जय हरी मैत्रिणींनो, चला आपण आज बघूया ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. तर चला तर मग सुरुवात करूया. हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे आणि आज अडोतीस साईजच्या ब्लाऊजचे आपण मापे घेणार आहे. तर बघा मी मापे कशी घेते. तर हे बघा, सुरुवातीला आपण उंची घ्यायची आणि मापे लिहून घ्यायचेत आपल्याला. तर बघा मी शोल्डरपासून शोल्डरच्या मधोमध टेप धरायचा आहे आणि कमरेच्या आपला टक्स असतो ना तिथंपर्यंत न्यायचा आहे आणि थोडंसं ताणायचं आहे. तर आपलं इथं माप भरले, थोडंसं ताणायचं आहे. तर इथं माप आपलं येते बघा साडे चौदा. हे बघा उंची आहे साडे चौदा आणि आपलं हा व्यवस्थित ब्लाऊज असा घ्यायचा आहे आणि नंतर हे आपल्याला छा पूर्ण असं छातीचं माप घ्यायचं आहे. तर इथं छातीचं माप माझं येतंय, थोडंसं ताणायचं, आपण जेवढा ब्लाऊज घालतो तेवढं ताणायचं. तर इथं बघा माझं एकोणीस येतंय. तर छातीचा चौथा भाग माझा साडेनऊ येतंय. हे बघा इथं साडेनऊवरती येतंय. हा छातीचा चौथा भाग माझा साडेनऊ येतंय. म्हणजे साडेनऊचा चार भाग केले तर किती होतात बघा, अडतीस इंचचा आपला ब्लाऊज झाला. आणि कमरेचं माप घ्यायचं आहे आता आपल्याला. तर कमरेचं माप पण तुम्ही अशाच पद्धतीने घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण कमरेचं माप घ्यायचं तर इथं तीस इंच माझी कमर भरते पूर्ण. हे बघा पंधरा येते. तर पंधराचा डबल किती झालं, तीस इंच, तीस इंच येते. तर कमरेचं माप पण लिहून घ्यायचं आहे. नंतर आपण काय करायचं आहे, गळ्याचं माप घ्यायचं पाठीमागच्या. तर पाठीमागचा गळा माझा किती आहे तर बघा मी अशा पद्धतीने पाठीमागच्या गळ्याचं माप घेते. तर हा भाग आहे ना असा या गोट आपण जो पायपिंग केलेलं आहे ना त्या पायपिंगच्या शेजारी असं लावायचं आहे. तर आपल्याला किती किती येतंय बघायचं. तर बघा टोटली माझा गळा दहा इंच आलेला आहे. तर पाठीमागचा गळा माझा दहा आहे आणि लगेच आपण समोरचा गळा पण बघून घ्यायचा आहे. तर बघा इथं माझा समोरचा गळा माझा समोरचा गळा इथं बघा सात इंच येत आहे, बरोबर सात इंच येत आहे. समोरचा गळा माझा सात आहे आणि पाठीमागचा गळा माझा दहा आहे. तर बघा आता आणि मुंड्याचं माप घ्यायचं आहे आता आपल्याला, मुंड्याचा अंदाज काढायचा आहे आपण. तर बघा इथं जॉईंटसाठी एवढं गेलेलं आहे, तर इथे मी एवढं जॉईंटसाठी गेलेलं पकडते आणि इथं घेते. तर ही जी आपली बाहीच्या साय बाहीच्या साईडला आपण जोडलेलं आहे ना दोन्ही बाही एकत्र, तर तिथं किती येतं ते बघायचं आहे आपल्याला. तर बघा मग तिथं माझं किती येतं आहे बघते. तर हे बघा सव्वा सहा इंच येतं आहे. तर माझा मुंड्याचा मुंडा खोली सव्वा सहा इंच आहे. आणि नंतर बाहीची उंची, तर व्यवस्थित अशी बाही घ्यायची आहे, व्यवस्थित करून आणि बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बघा माझ्या बाहीचं माप साडेपाच उंची साडेपाच इंच आहे बाहीची उंची. आणि आपण दंडाचं माप घेणार आहे. दंड घेराचं माप आपल्या किती आहे ते पण हे बघा साडेसहा इंच आहे. हे बघा हे बघा. जय हरी सखीनो. तर चला आपण अगोदरच्या व्हिडिओत ह्या ब्लाऊजची आपण माप घेतलेला आहे, मापे बघितलेले आहे. तर आपण ह्याच ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊजचं आपण पेपर कटिंग करूया. तर चला मग, तर ब्लाऊजची उंची आपली साडे चौदा आहे, साडे चौदा आहे. तर आपण पंधरा इंच घेऊया. इथं पण पुढं आपल्याला पंधरा इंच घ्यायचं आहे. साडे चौदा तर साडे पंधरा इंच, एक इंच जास्त घ्यायचं. पेपरची फोल्ड बाजू पुढच्या साईडला आहे आणि बंद बाजू माझ्या साईडला आहे. असं आपण पेपर घ्यायचा आपल्याला. तर चला आपण तर आपण एक लाईन टाकून घेऊया. तर बघा शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच आणि गळ्याची रुंदी घ्यायची आपल्याला सव्वा दोन इंच. आणि गळ्याची उंची आपल्या सात इंच आहे. तर ही गळ्याची इंच सात इंच आपल्याला घ्यायचं आहे आणि असं च चौकोनी बॉक्स करून घ्यायचा आहे. आणि हे पाव इंच आपण आतमध्ये टाकणार आहोत गळ्याच्या आकारासाठी. तर बघा हा असा गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर आता आपल्याला मुंडा खोली घ्यायची, तर आपली सव्वा सहा इंच मुंडा खोली आलेली आहे. तर इथं सव्वा सहा इंच मी मुंडा खोली घेतली आणि छातीचा चौथा अडतीस इंच छाती आहे, तर छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच. हे बघा हे साडेनऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर हा मुंड्याचा भाग जोडून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मुंड्याला आकार आपण पाठीमागचा देणार आहोत दीड इंचावरती आणि समोरचा एक इंचावरती. तर बघा मुंड्याचे सव्वा सहा आहे, त्याचा आपल्याला निम्म करायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण निम्म करणार आहोत आणि इथून हा आकार देणार आहे. हे मार्जिनचा जो भाग आहे हा त्या भागापासून आपण थोडंसं खाली येणार आहोत. हे खाली कशासाठी यायचं तर इथं मुंड्यात चुन्या नाही यायसाठी. आणि हा पुढचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा आता आपण आता आपल्याला कमर घ्यायची आहे. तर कमर आपली किती आहे, तीस इंच आहे. तर तीस इंचचा हे बघा कंबर आपली तीस इंच आहे, तर पंधरा इंच आपल्याला निम्म झालं आणि चौथा भाग आपला साडेसात झाला. तर साडेसात इंच घ्यायचं आहे आणि पुढे अडीच इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर ते अडीच इंच कशासाठी, तर एक इंच टक्समध्ये जाणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन राहणार.